हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांना माझा नमस्कार. आज आहे vatpornima आणि vatpornima म्हटलं तर प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीसाठी हा खूपच महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी स्वतःसाठी वेळ काढणं खूपच गरजेचं आहे. म्हणूनच मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे वटपौर्णिमेचा लुक, तोही सुद्धा traditional आणि simple. चला तर मग सुरुवात करूया आपण फर्स्ट स्टेपला. फर्स्ट स्टेप आहे आपण चेहरा पूर्ण क्लीन करून घ्यायचा आहे. हे वेट वाईप्स आहेत, त्यांनी आपण चेहरा पूर्ण क्लीन करून घेऊया, ज्याच्याने आपल्या चेहऱ्यावरती जे काही धूळ घाण वगैरे असेल ती साफ होईल आणि त्या क्लीन फेसवर आपण makeup करूया. चेहरा मस्त क्लीन करून घ्यायचा आहे. नेहमी makeup करताना हे लक्षात ठेवायचं, चेहरा हा एकदम क्लीन असला पाहिजे. बघा, आता आपण वळूया सेकंड स्टेपवर. सेकंड स्टेप आहे मॉइश्चरायझर. छो थोडंसं एकदम मॉइश्चरायझर घेतलं, ते पूर्ण फेसला आपण लावून घेऊया, ज्याने आपला फेस म्हणजे एकदम कोरडा पडणार नाही makeup केल्यावर. मस्त मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे. सगळ्या स्टेपच्या अगोदर मी एक सांगेल, स्किन केअर करायला विसरायचं नाही आहे. makeup म्हटलं तर स्किन केअर इम्पॉर्टंटच आहे. आता स्किन केअर झालं तर लिप केअर पण करूया आपण, ज्याच्याने आपण पूर्ण makeup करेपर्यंत आपले लिप्स प्रॉपर हायड्रेट होतील आणि त्याच्यावर मग आपण नंतर लास्ट लिपस्टिक लावलं की एकदम. आता आहे प्रायमर. हे बघा, जिथे जिथे ओपन पोर्स होतात तिथे तिथे हे प्रायमर लावायचं आपल्याला, प्रॉपर स्प्रेड करून घ्यायचं आहे, ज्याच्याने आपला जो बेस बसेल makeup चा तो एकदम नॅचरल येईल. मी प्रायमर लावून घेतलेला आहे. आता लावायचं आहे आपल्याला फाउंडेशन. आपल्याला सगळीकडे फाउंडेशन लावून घ्यायचं आहे.
नेकला विसरायचं नाही आहे, because आपला फेस आणि आपला नेक इवन टोन दिसला पाहिजे, एकसारखा दिसला पाहिजे, म्हणून आपण फेसला पण लावायचा. ओके, आता आपण हा वेट स्पॉन्ज घेतला आहे. काहींना बोटाने करायला म्हणजे बोटाने स्प्रेड करायला आवडतं, ॲज युजल आहे, ज्याच्यावर डिपेंड्स आहे त्याच्यावर, ज्यांना जसं करायचं असेल तसं. मी प्रॉपर ह्या ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून घेतला आता. मस्त बघू शकता तुम्ही. कन्सिलर करण्यासाठी मी घेतलं आहे इनसाईटचं पॅलेट. प्रॉपर आपण कन्सील करून घेऊया जे जे डार्क एरियाज आहेत. आयवर पण मी करून घेते इथे आयब्रोजवरती, because तिथे मग आपण आय makeup करताना प्रॉपर स्प्रेड होईल, म्हणजे आपण जेही काय करणार आहे. जिथे जिथे पिगमेंटेड एरियाज आहेत तिथे तिथे मी हे लावते. तुम्हाला दिसत असेल, त्यासाठी मी हे पॅलेट घेतलं आहे. स्टार्टिंगला आपल्याला आयवर हा ब्राऊन शेडच यूज करायचा आहे, त्याच्यावरच आपल्याला जे काही वेगळे आपल्या साडीच्या कलर्स असतील, ज्याच्या म्हणजे जे कॉम्बिनेशन असेल ते आपण करू शकतो. तुम्ही ब्रशने पण करू शकता, बट मी हाताने करते. बस हाताने प्रॉपर ब्लेंड होतं. आणि हा जो मी आज makeup करते तो तुम्ही कोणत्याही साडीवर करू शकता, असा हा makeup आहे. ओके, तुम्हाला दिसत असेल ब्राऊन कलर प्रॉपर लागला आहे. आता आपण त्याच्यावर थोडंसं पिंक, न्यूड पिंक घेणार आहे. व माझ्या साडीमध्ये पिंक आहे म्हणून मी तो न्यूड पिंक यूज करतो. दोन्ही साईडला इक्वल लागला पाहिजे बघा. आता मी ह्याच्यावर लावते शिमर. हा गोल्डन कलरचा शिमर आहे, तुम्ही बघू शकता, तो लावते. ही स्विस ब्युटीची लिप लायनर आहे, शेड आहे बोल्ड ब्राऊन. ओके, लुक लाईन करून झालेला आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट प्रत्येक स्त्रीसाठी, स्त्री याच्याशिवाय मला तर वाटतं छान दिसतच नाही, ती आहे चंद्रकोरची टिकली. मस्करा आहे, बघू शकता तुम्ही. मस्करा पण नाही. तर आपण ज्वेलरी घालून घेऊया. मध्ये माझा फेवरेट पार्ट आहे हा, तो आहे ब्लश. मी हा थोडा पीच कलरचा ब्रश घेणार आहे. थोडा टॅप टॅप करायचा आणि वेट मिनिट, आपण असा घेऊया. ब्रश मग थोडासा जास्त लावतो, थोडा सेट होईल तो. बघू शकता तुम्ही. आता आपण ज्वेलरी घालून घेऊया. हा घालून घेऊया. तर केस पण सेट झालेले आहेत आपले. आता एक इम्पॉर्टंट गोष्ट, ती म्हणजे नथ. प्रॉपर असं झालं आहे, आपण रेडी. तर आपला हा लुक रेडी आहे. तर हाच होता vatpornima special look. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्या सुहासिनींना माझ्याकडून वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.